नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, आजचा वार आनंददायी शनिवार. आज आपण एक नवीन प्रयोग शिकणार आहोत. आजचा प्रयोग आहे प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे काय हे समजावून घेणे.
प्रकाशाचे
तर आपल्याला या प्रयोगासाठी साहित्य लागणार आहे. ते साहित्य आहे दोन काचेचे किंवा प्लास्टिकचे ग्लास. आपण या ठिकाणी प्लास्टिकचे ग्लास वापरणार आहोत. त्यानंतर एक पेन्सिल आणि दोन नाणे आणि पाणी सुद्धा लागणार आहे आपल्याला. तर आता करायचं काय आपल्याला, सुरुवातीला बघा ही पेन्सिल आहे, ही या ग्लासमध्ये टाकली. ग्लास दिसत आहे सगळ्यांना? पेन्सिल दिसत आहे सगळ्यांना? बघा निरीक्षण करायचंय बरं का तुम्हाला नीट. कसं दिसलं? पेन्सिल आपण तिरपी टाकलेली आहे ग्लासमध्ये, दिसत आहे सगळ्यांना? आता कार्तिकी या ग्लासमध्ये पाणी टाक बरं. एक पेन्सिल घ्या अजून. आता या ग्लासमध्ये आपण ही दुसरी पेन्सिल टाकू. हं. काय फरक दिसते बघा बरं तुम्ही, काय फरक दिसत आहे? अं? या ग्लासमधल्या पेन्सिलमध्ये राधिका वर उचलून धर ग्लास, म्हणजे सगळ्यांना दिसेल. काय फरक दिसतोय बघा बरं. अं? तुटलेली वाटत आहे की नाही? आ वाटत आहे का? नीट बघा, वाटते? ही वाटते का तशी? नाही. यालाच प्रकाशाचं प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतात. बघा जेव्हा आपण पाणी टाकतो तेव्हा काय होते, पेन्सिल आपल्याला खालचा आकार मोठा दिसतो आणि वरचा थोडा लहान दिसतो. दिसत आहे ना? म्हणजे अशी वाट असं वाटत आहे तुटली म्हणून, वाटत आहे की नाही? हा. आता आपल्याला दोन नाणे घ्यायचे आहेत. कार्तिक एक नाणं ठेव आणि त्यावर हा प्लास्टिकचा ग्लास ठेव. काय दिसतं सांग बरं?
आता ते नाणं दिसतंय.
तुला कॉईन दिसतोय का बाहेरून?
हो.
दिसतोय ना?
हो टीचर.
हम्म. आता हा दुसरा कॉईन घे, त्यावर हा पाण्याने भरलेला ग्लास ठेव, इथे ठेव. आता बघ बरं बाहेरून तुला कॉईन दिसतो का?
नाही टीचर.
अ दिसतोय का?
नाही. नाही.
नाही. आणि या ग्लासमध्ये आपल्याला क्लिअर दिसत आहे. दिसत आहे की नाही?
हो टीचर.
हम्म?
हो.
ग्लास उचल बरं. हा आहे कॉईन, पण आपल्याला दिसला का?
हो टीचर. नाही.
नाही. कशामुळे दिसला नाही? तर प्रका प्रकाशाचे अपवर्तन. कशामुळे? प्रकाशाचे.
प्रकाशाचे अपवर्तन.
कार्तिकी तो कॉईन घे आणि पाण्यात अर्धा बुडव बरं.
काय फरक दिसतो तुला सांग?
तो मोठा दिसतोय, मोठा साईज मोठा
हं? आकार आहे त्यापेक्षा मोठा दिसतो, बरोबर आहे? तेवढा आहे का आकार?
नाही, मोठा
नाही, पण तो कसा दिसत आहे? मोठा दिसत आहे आहे त्यापेक्षा. याला सुद्धा प्रकाशाचे अपवर्तन असेच म्हणतात.
म्हणतात.
आता आपण हा प्रयोग बघितला बघितला ना? आपण पेन्सिल रिकाम्या ग्लासमध्ये सुद्धा टाकली, पाण्याने भरलेल्या ग्लासमध्ये सुद्धा टाकली, बरोबर आहे? आपल्याला फरक दिसला की नाही? पाण्याने पाण्याने भरलेल्या ग्लासमध्ये आपल्याला पेन्सिल तुटलेली दिसली आणि त्यानंतर आपण रिकाम्या ग्लास खाली नाणं ठेवलं, नंतर भरलेल्या ग्लास खाली नाणं ठेवलं, तर आपल्याला फरक जाणवला की नाही? रिकाम्या ग्लास खाली आपल्याला नाणं दिसलं, परंतु भरलेल्या ग्लास खालचं नाणं आपल्याला दिसलं का?
नाही.
अदृश्य झालं, बरोबर आहे? तर याला काय म्हणायचं? तर याला म्हणायचं प्रकाशाचे अपवर्तन. जेव्हा प्रकाश एकाच माध्यमातून प्रवास करत असतो तेव्हा तो सरळ रेषेत आणि एकाच वेगाने प्रवास करतो, परंतु वेगवेगळ्या माध्यमांमध्ये प्रकाशाचा वेग वेगवेगळा असल्यामुळे प्रकाश किरण एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना त्यांची दिशा बदलते. यालाच प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतात. जेव्हा प्रकाश हवा या माध्यमातून पाणी या माध्यमात प्रवास करतो तेव्हा पाण्याची घनता हवेपेक्षा अधिक असल्यामुळे प्रकाशाचा वेग कमी होतो. वेग कमी झाल्यामुळे त्याची दिशा बदलते. अशा प्रकारे प्रवा प्रकाशाचे माध्यम बदलत असल्यामुळे आपल्याला पेन्सिल तुटलेली दिसते, तसेच नाणे अदृश्य झालेले दिसते. त्यानंतर आपण एक नाणं सुद्धा पाण्यामध्ये टाकून बघितलं होतं, तर काय दिसलं बरं आपल्याला? अ? आहे त्यापेक्षा नाणं आपल्याला मोठं दिसलं की नाही? हा, पाण्याने भरलेला ग्लास, काही फरक जाणवतो? जसं पेन्सिल जसे आहे तसे दिसले की नाही?
हो टीचर, दिसाय
हा? आता या पाण्याने भरलेल्या ग्लासमध्ये आपण ही पेन्सिल टाकू, बघा बरं काय होते.
तुटलेली दिसेल. दिसेल हो टीचर,
दिसत आहे ना नक्की? हे बघा, इथे बघा, काय वाटते आपल्याला की पेन्सिल इथून तुटलेली आहे, वाटत आहे की नाही?
तुटलेली आहे. हो टीचर.
आता हे दोन नाणी आहेत माझ्याकडे. एक नाणं मी ठेवते या रिकाम्या रिकाम्या ग्लास खाली. नाणं दिसते का?
हो.
आता हे ठेवणार आहे मी इथे भरलेल्या ग्लास खाली. काय होते बघा बरं,
दिसत नाहीये.
दिसते का? नाणं अदृश्य झालं.
झालं.
या प्रयोगालाच काय म्हणायचं? प्रकाशाचे अपवर्तन.